हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण चाललो आंबडपालमध्ये. तर आंबडपालमध्ये कशा कसं तुमका प्रश्न पडलो असतात, चतुर्थी म्हणजे गणपती आणि गणपती म्हटला की भजना कोकणात रात्र रात्र जागवली जातात भजनानी. तर आज आपण जी पेटी घेतलेली तिचा ट्युनिंग जरा बिघाडला, तर तिचा ट्युनिंग करून घेऊसाठी जातो पुन्हा एकदा. तर मी आहे, माझ्याबरोबर समीरा आणि सानू हा. चला तर मग आपण आता जाणार कणकवली मार्गे कुडाळ आंबडपालला आणि थंयचो पेटीचो जो कारखानो किंवा भजनाक उपयोगी पडणारा साहित्य ज्या ठिकाणी भेटता थंय भेट देणार आहोत. चला तर मग निघाया. समीर आणि सानू पण इला, सानू इला, समीरा आणि मी. चला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भजन क्षेत्रात खूप सारी प्रगती झाली. भजन क्षेत्रात खूप नवनवीन नवोदित कलाकार घडले, परंतु भजनासाठी जा साहित्य लागता या बाबतीत पंढरपूर किंवा मुंबईसारख्या ठिकाणावर इथले लोक अवलंबून होते. परंतु कालांतराने ही परिस्थिती बदलली आणि उत्तमोत्तम साहित्य सिंधुदुर्ग जिल्ह्यात तयार होऊ लागला. असोच एक हरहुन्नरी कलाकार सागर चव्हाण ह्यांच्या कारखान्याक आज आपण भेट देणार आहोत. आपण तळेबाजार टू नांदगाव मार्गे, कणकवली मार्गे कुडाळला जाणार आहोत. कुडाळ बाजारपेठेच्या थोडा मागे आतल्या बाजूक एक फाटो गेलो जो घावनळे गावात जाता आणि त्याच्याच अर्ध्यावर आपल्या हे गाव लागणारा. खूप सुंदर असा वातावरण हा, रिमझिम पाऊस पडता आणि पावसाचा प्रमाण कणकवली साईडला थोडा वाढला तर कणकवलीत येऊन आपण या ठिकाणी सानूक ठेवणार आहोत आणि थंयना पुढे जाणार आहोत. जेवण घेत आहोत. माझा जेवण झाला, समीरचा जेवण झाला की आपण निघणार. तर दोघांचाही जेवण झाला आणि आपण निघालो कुडाळच्या दिशेने. आंबडपालमध्ये असणारो ह्यो कारखानो, या कारखान्यात भजन क्षेत्रातच नाही तर संगीत क्षेत्रात खूप मोठी प्रगती केली. ती म्हणजे अशी की संगीतात वाजवली जाणारी हार्मोनियमची जी पेटी असतात भजनात किंवा इतर संगीताचे कार्यक्रम असतात त्यावेळी, तर ही पेटी अँड्रॉइड, LED अशा अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण करण्याचं काम जगात पहिल्यांदा कोणी केलं नसत तर ते म्हणजे आपले सिंधुदुर्गातले लाडके, सर्वांचे आवडते सागर चव्हाण, एक हरहुन्नरी कलाकार आणि तरुण, पेशान इंजिनियर, त्यांची पत्नी पण इंजिनियर, पण आपलो पेशा कोणत्याही प्रकारे आड न येता ते हे काम करतात आणि सर्वस्व झोकून त्यांनी या काम केलेला त्यांच्या कारखान्यात इल्यार दिसता. वर्षाकाठी खूप सारे पेटे या ठिकाणी घडवली जातात आणि या कार्यात त्यांच्या साथ देतात त्यांची पत्नी. खूप सुंदर असा काम चालू होता. आपण इल्ला तेव्हा या ठिकाणी लाईट नव्हती आणि जनरेटर चालू असल्यामुळे जनरेटरचा आवाज येत होतो, त्यामुळे आपण व्हिडिओचा आवाज जो होतो म्यूट केलेलो आहे.
तर आपण त्यांच्या कारखान्यात इलाव आणि कारखान्यात इल्यावर जर तुम्ही बघितलात तर पूर्णपणे या ठिकाणी औद्योगिक स्वरूप जा ह्या कारखान्यात दिलेला. ह्या ऑफिसप्रमाणेच पारंपरिकता काहीतरी थोडीशी बाजूक ठेवून नव्याचा आता स्वीकारण्याचा प्रयत्न केलेलो आणि ह्या पेटींका कॉम्प्युटराईज केलेला. प्रत्येक पेटीचा माप हा तुम्ही तंतोतंत बघू शकता. आपण जी पेटी आणलेली आहे तिचा नेमको काय प्रॉब्लेम हा हे एकदा स्वतः चेक करून घेतात. पेटीचे प्रत्येक पार्ट आणि प्रत्येकचा काम हा ता ते स्वतः करत असल्यामुळे त्यांका पूर्ण पेटीची उत्तम अशी जाण हा. ह्या स्वतः काम ते करत असल्यामुळे तुम्ही जर रिपेअरिंगला पेटी आणून दिलात तर त्यांनी स्वतः बांधलेली असल्यामुळे ते योग्य प्रॉब्लेम शोधून तो लगेच सॉल्व्ह करून देतात. ह्या महत्त्वाचा, तुमच्या पेटीचा कोणत्याही प्रकारचा काम असू दे, तिची बॉडी बांधणं असू दे, नाहीतर ट्युनिंग करणं असू दे, त्या काम या ठिकाणी केला जाता. आपण ज्याप्रमाणे आपले प्रॉब्लेम सांगितले त्याप्रमाणे त्यांनी सॉल्व्ह करून दिले नियत. तुमका जर पेटी वगैरे घेऊची असली तर नक्की या ठिकाणी जावा. तुमचा जर विश्वास बसत नसत तर त्या ठिकाणी स्वतः जाऊन चेक करा, त्यांच्याकडून स्वतः माहिती घ्या. तुमका कोणत्या प्रकारची पेटी हवी आहे ती ते स्वतः बनवून देतात. आणि यांचा वैशिष्ट्य असा की आपण पेटी घेता आणि तिच्याबरोबर आपण आवाज मॅच करता, परंतु या ठिकाणी जर तुम्ही इलात तर तुमच्या आवाजाक मॅच होणारी पेटी बनवून दिली जाता. मी पेटी पूर्ण झाला काम मी एकदा चेक करतोय.
लावा तुम्ही. लावा.
तर मित्रांनो, ह्यो आपल्या सिंधुदुर्गातलो कारखानो हा. जगातली पहिली गोष्ट जी बनली आहे ती आपल्या जिल्ह्यात बनली आणि या कारखान्यात बनली आहे. खूप सारे मोठमोठ्या बुवांनी या ठिकाणावरून आपल्याक हवी तशी पेटी बनवून घेतली. तुमका जर पेटी बनवून हवी असली तर या ठिकाणी जावा. तुमची शंका कुशंका काय असतील तर नक्की विचारा. आपल्यातलो तरुण हा, हिरहिरीन आपल्या प्रश्नांची उत्तरं देता. खूप सुंदर वाटला कारखान्याक भेट देऊन. तुमका आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.